हा हो.
कदाचित तुम्हाला माहित नसेल माझे सीएमचे काय संबंध आहे.
नाही नाही, आपले आहेत.
आणि मा गेली नाही कुणाची, नरेंद्र मोदीची आणि देवेंद्र फडणवीसची तिथं पैसे रोखायला हो. आणि कसं आहे, एक एक लक्षात घ्या, एखाद्या आमदाराला अडवता येतं हो, विरोधी पक्ष नेत्याच्या संस्थेला त्यांना अडवता येत नाही.
बरोबर आहे. हा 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 हा
कारण त्यांचं असं होतं की मी मी सगळे म्हणजे त्या सभागृहात मी काहीच सुरू देत नाही पुन्हा सत्ताधाऱ्यांचं.
बरोबर आहे, आपण सगळीकडेच आपण हस्तक्षेप करतो. बरोबर बरोबर.
त्यामुळे ते माझा नाद करीत नाहीत भैया, माझा ऐका तुम्ही. तुम्ही कन्व्हिन्स व्हा, पैसे तुम्ही नुसते अमाऊंट सांगायची तेवढे आणून द्यायची.
बरोबर.
हो, आता मी परळीची नगरपालिका चालवली का नाही?
बरोबर.
अहो, एका एका वेळेस मी दीड दीडशे कोटी रुपये आणले आणि कुठं रोखले नाही.
बरोबर.
यांचं खातंही आमच्या बहिणीचं किती दिवस राहील ग्रामविकास हेही तुम्हाला मी सांगतो, काही खरं नाही. याच्या उपर बी पुढे कसं कसं काय काय घडतं हे आज कसं आपल्याला सांगता येणार नाही. बऱ्याच जुळवाजुळवी व्हायला लागल्यात वरच्या लेवलवर. त्याच्यामुळे आता समजून घ्या, तुम्हाला सगळं बघायचं आहे आणि सगळ्यांनी खाली काम केलं तर आम्ही आपलं बोंबलत फिरतो ना वर राज्यात घोडे लावीत सगळ्याला.
बरोबर. बर बरोबर.
आणि खाली बघा सगळं, फक्त खाली आम्हाला बघायची वेळ.